तुम्ही फक्त मागं हटू नका. या मराठ्यांच्या लेकराशी पाठीशी महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज जनजागृतीसाठी पुन्हा सज्ज व्हा आणि यांच्या पाठीशी उभा राहा. तुम्हाला दिलेल्या त्रासाचे सगळ्यांना माहिती. फक्त या आंदोलनात आपल्याला वेगळं वळण लावायचं नव्हतं म्हणून त्यांचं ऐकून घेतलेलं आहे. मी सुद्धा अपमान पचवल्याला माझ्यावर झालेला सुद्धा सगळे हिशोब होणार, पण मराठ्यांना एकदा आरक्षण मिळालं. आजूबाजूला लक्ष असू द्या, पुन्हा एकदा सांगतो, आजूबाजूला लक्ष असू द्या. स्वयंसेवक बना, रस्त्यात उतरून एकमेकाला गाड्या काढू लागा. कुणाची बंद पडली त्याला मदत करू लागा. 2-3 गाड्या तिथं थांबत जा. पाठीमागून 10 घंटे लेट आलं तरी चालतंय, सगळे मुंबईकडे जाणार आहे. एकट्याला वाऱ्यावर सोडायचं नाही. एकमेकाला कोणी काही दुखापत झाली तर अँब्युलन्सला रस्ता ताबडतोब देत जा, त्याला गाडीत टाकत जा. ओळखीचा नसला तर त्याच्या सोबत तुम्ही त्याचा घरचा म्हणून जात जा. कोणाला जेवायला नसेल तर आपण शिल्लक घेतला डबा त्याला द्या. कोणाकडे पाणी नसेल तर दोघं एका बाटलीतला अर्धा अर्धा प्या, आपण मदत करा. एकमेकाशी सावध भूमिका करा. आणि सगळ्यात मोठा आपल्या समोरचा चॅलेंज आहे, आपण या ठिकाणावर बसलो, हे ठिकाण आपलं आंदोलन समजा. फक्त हे एवढंच ठिकाण, आपल्या ठिकाणापासून 10 फुटावर किंवा 10 मीटरवर जरी कुठं दगड हमला, कुठं जाळपोळ झाली, ती उद्योग तुम्ही तुमचं सरकार बघा, आम्हाला नाही. आमच्या एरियात आम्ही बघतो आणि आपल्या एरियात वळवळ करायला जागेवर हलूनच द्यायचा नाही. आणि आपला असला तरी गाडी उचलून टाकायचा पोलीस बांधवाचा. सगळी जबाबदारी आपल्याला सांभाळायची, आपली फक्त. बाकीच्यांचा आपण काय ठेका नाही घेत, ते बाकीचे कोण आहे ते तिकडे बघून म्हणायचं. आपल्यापासून लांब झालेला आपला त्याचा काही संबंध नाही. त्याच्यावर कारवाई करा, नाही त्याला उलट लटका, नाही तर त्याला तिकडे कुठे एखाद्या तुम्ही सोडून द्या, आपलं काय देईल गणपतीचं. प्रश्न आमचा आमच्या एरिया पुरता, जिथं आमचे आंदोलक बसलेले तेवढाच. मग आमचा आंदोलक गाडी पशी बसलेला, ते गाडीचे पुरतात, त्याच्या पलीकडच्या गाडीच्या दुसऱ्या गाडीचा आमचा त्याचा काही संबंध. इतके जागरूक राहा. कुठं काय वाटलं पळत जाऊन पोलिसांना सांगा, पोलीस बांधवांना सांगा की या ठिकाणी असं व्हायला, तुम्ही बघा. आपली जबाबदारी संपली.